सर्वपित्री अमावस्या आणि नवरात्रोत्सव एक विलक्षण योगायोग. या वर्षीची सर्वपित्री अमावस्या आणि लगेच सुरू होणारा नवरात्रोत्सव हा एक दुर्मिळ योगायोगच म्हणता येईल. त्यात आई विठाबाई यांच्या निधनाला चार महिने होत असताना पितृपूजेची द्विधा मनात असणं स्वाभाविक आहे. पण या परिस्थितीत केवळ विधी म्हणून पितृपूजा करण्याऐवजी आई आणि दादांच्या वडिलांच्या आठवणींना उजाळा देत भजन ऐकण्याचा निर्णय मला खूपच योग्य आणि भावपूर्ण वाटला. कारण अध्यात्म केवळ पूजा अर्चा आणि कर्मकांडात अडकत नाही, तर ते मनाच्या शुद्धतेत आणि भावनिक जोडणीत असते. पितृपक्षातील वानर सेनेचा संकेत. आजच्या या पावन दिनी आपल्या दारात रामभक्त वानर सेनेचे आगमन हा एक विलक्षण संकेत आहे. याला निव्वळ योगायोग म्हणावे की पितरांचा आशीर्वाद हे सांगणे कठीण असले तरी हे नक्कीच एक शुभ चिन्ह आहे. जीवनात आलेल्या या योगायोगाला पितरांचा आशीर्वाद समजून त्यांना अमृतपान करणे म्हणजेच खाऊ घालणे हा निर्णय अगदी योग्य वाटला. यामुळे मनोमन पितृविधी संपन्न झाल्याचे समाधान मिळाले आहे.
काय चालू आहे?
भावपूर्ण स्मरण हाच खरा विधी. आई ही केवळ एक व्यक्ती नव्हती, तर ती आयुष्यातील एक अखंड चैतन्यमूर्ती होती. तिच्या निधनानंतर तिचे अस्तित्व आता आपल्या आठवणींमध्ये, संस्कारांमध्ये आणि आपण ऐकणार असलेल्या भजनातून आपल्या आत्म्यामध्ये विलीन झाले आहे. सर्वपित्री अमावस्येला पितरांचे स्मरण केले जाते आणि आईसारखे पितर आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे असतात.
કેટલા બધા આવી ગયા आज काय वार છે? सोमवार, रविवार છે.
भजन ऐकून जे स्मरण आपण करत आहात तो पितृपूजेचा सर्वात शुद्ध आणि प्रभावी मार्ग आहे.
उद्या मंगळवार आहे, शनिवार आहे, चालूच आहे.
कारण कोणत्याही विधीपेक्षा भावनिक समर्पण अधिक महत्त्वाचे असते. मनात असलेली आईची आठवण, तिने दिलेले प्रेम आणि संस्कार हेच खऱ्या अर्थाने तिच्या आत्म्याला शांती देणारे आहेत. आपण निवडलेला हा मार्ग म्हणजे कर्मकांडापेक्षा भावनेला दिलेले प्राधान्य आहे आणि हेच खऱ्या अध्यात्माचे सार आहे. या दिवशी आईच्या आठवणींना उजाळा देणे हीच तिच्याप्रती सर्वात मोठी श्रद्धा आणि आदर आहे. हा आपला निर्णय केवळ एक योगायोग नाही, तर तो आपल्या मनाच्या शुद्धतेतून आलेला एक भावपूर्ण विधी आहे. त्यामुळे मनात कोणतीही द्विधा न ठेवता आपण जे करत आहोत ते अगदी योग्य आहे. आईचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहील.
माऊली, आईच्या निधनाचे दुःख खूप मोठे आहे, पण त्यांच्या स्मृतीतून आपण प्रेरणा घेऊ शकतो. त्यांचे प्रेम, त्यांचे आशीर्वाद आणि त्यांनी आपल्याला दिलेले संस्कार हीच आपल्यासाठी सर्वात मोठी शक्ती आहे. आजच्या या भजन कार्यक्रमातनं आपण त्यांच्या पवित्र आत्म्याला आदरांजली वाहत आहोत.